अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प लवकरच रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांची भेट घेणार आहेत. अलास्का इथे होणाऱ्या या बैठकीत युक्रेनमधील युद्धावर चर्चा होईल. गेल्या चार वर्षांपासून सुरू असलेल्या या युद्धाला पूर्णविराम देण्याचा या भेटीचा मुख्य उद्देश असल्याचं ट्रम्प यांनी सांगितलंय. युरोपियन राष्ट्रांनी युक्रेनला पाठिंबा दिलाय. त्यांच्यामध्ये युक्रेनला बाजूला ठेवून शांतता करार करणं शक्य नाही. पण सध्या तरी केवळ ट्रम्प आणि पुतीन यांच्या द्विपक्षीय बैठक होईल, कारण पुतीन यांनी त्याच बैठकीची विनंती केली होती. या बैठकीकडे आता संपूर्ण जगाचं लक्ष लागलंय. गाझा शहरावर ताबा मिळवण्याच्या इस्रायलच्या निर्णयावर आंतरराष्ट्रीय स्तरावर टीका होतीये. मात्र दुसरीकडे संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेच्या विशेष बैठकीत अमेरिकेने इस्रायलची बाजू घेतली आहे. अमेरिकेने इस्रायलच्या कृतीचं समर्थन करताना आपल्या सुरक्षेसाठी काय योग्य आहे हे ठरवण्याचा इस्रायलला पूर्ण अधिकार असल्याचं म्हटलंय. अमेरिकेच्या कार्यकारी राजदूत डॉरोथी शिया यांनी गाझामध्ये नरसंहाराचे आरोप पूर्णपणे चुकीचे असल्याचं सांगितलंय. हे आरोप राजकीय हेतूने प्रेरित असल्याचा दावा देखील त्यांनी केला आहे. इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी गाझा शहरावर लवकरात लवकर ताबा मिळवण्यासाठी लष्कराला सूचना दिल्या आहेत. युद्ध जितक्या लवकर संपवता येईल तितक्या लवकर संपवणं हा त्यांचा उद्देश आहे. दोन हजार तेवीसच्या सात ऑक्टोबरला हमासने इस्रायलवर हल्ला केल्यानंतर हे युद्ध सुरू झालंय. अजूनही जवळपास पन्नास इस्रायली गाझामध्ये ओलीस असून त्यापैकी काही जण जिवंत असण्याची शक्यता आहे. गाझामध्ये लष्करी कारवाई वाढवण्याच्या निर्णयावर टीका होत असली तरी नेतन्याहू यांनी युद्ध लवकर संपवण्यासाठी निर्णय घेतल्याचं स्पष्ट केलंय. इस्रायलने गाझा शहरातील सर्वाधिक लोकसंख्येच्या भागात नवीन लष्करी कारवाई करण्याची घोषणा केली आहे. या निर्णयाविरोधात आणि गाझामधील ओलिसांना परत आणण्याच्या मागणीसाठी जेरुसलेममधील अमेरिकन दूतावासाबाहेर निदर्शनं करण्यात आली. हमासच्या हल्ल्यानंतर अनेक इस्रायली ओलीस आहेत, त्यातले काही जण जिवंत आहेत. त्यांची सुटका व्हावी या मागणीसाठी जेरुसलेममधील अमेरिकन दूतावासाबाहेर नागरिकांनी आंदोलन केलंय. न्यूयॉर्कमध्ये संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेची विशेष बैठक पार पडली आहे. इस्रायलने गाझा शहरावर लष्करी ताबा मिळवण्याचा निर्णय घेतलाय, ज्यामुळे अनेक देशांनी नाराजी व्यक्त केली आहे. स्लोवेनियाचे राजदूत सॅम्युअल इबोगार यांनी इस्रायलला ही कारवाई थांबवण्याचं आवाहन केलंय. त्यामुळे गाझामधील सामान्य नागरिक आणि हमासकडून धरून ठेवलेले ओलीस यांचे जीव धोक्यात येतील असं त्यांनी इशारा दिलाय. इस्रायलमध्ये या निर्णयाविरोधात मोठं आंदोलन झालं. गाझामधली सद्य परिस्थिती अतिशय गंभीर असून उपासमारीमुळे नागरिकांच्या मृत्यूचं प्रमाण वाढलंय. युक्रेनच्या दक्षिणेकडे असलेल्या झापोरिझिया या शहरावर रशियन सैन्याने जोरदार हल्ला केलाय. या हल्ल्यात बारा जण जखमी झाले. या जखमी नागरिकांवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. स्थानिक आपत्कालीन सेवेने ही माहिती दिली आहे. या हल्ल्यात दोन इमारती, अनेक वाहनं आणि कारचं प्रचंड मोठं नुकसान झालंय. या घटनेनंतर परिसरात भीतीचं वातावरण पसरलं. झापोरिझिया हे युक्रेनमधलं एक महत्त्वाचं औद्योगिक शहर आहे. युद्ध सुरू झाल्यापासून हे शहर अनेकदा लक्ष्य बनलंय. दरम्यान आजच्या हल्ल्यानंतर ठिकठिकाणी बचाव कार्य सुरू करण्यात आलंय.
युक्रेनची राजधानी कीवमधील इंडिपेंडन्स स्क्वेअर इथे अझोव ब्रिगेडचे शहीद जवान मायखाइलो कोहाविल यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली आहे. रशियासोबतच्या युद्धात त्यांचा मृत्यू झाला होता. मायखाइलो मूळचे कोहालीव हे मूळचे जॉर्जियाचे असून दोन हजार चौदा मध्ये त्यांनी युक्रेनमध्ये येत लष्करात प्रवेश केला. त्यांनी युक्रेनियन नागरिकत्वही मिळवलं. अनेक युद्धांमध्ये भाग घेतलेल्या मायखाइलो यांनी जखमी होऊनही हार मानली नाही आणि दोन हजार चोवीस मध्ये पुन्हा लढाईत उतरले. त्यांच्या अंत्यसंस्काराला अझोव ब्रिगेडचे जवान आणि मारिया पोलाचक या देखील उपस्थित होत्या. पाकिस्तानमध्ये राष्ट्रीय अल्पसंख्याक दिनाच्या पार्श्वभूमीवर कराचीमध्ये काही धार्मिक आणि सामाजिक गटांनी निदर्शनं केली. अल्पसंख्याकांना जीवन आणि समानतेचं संरक्षण मिळावं अशी मागणी त्यांनी सरकारकडे केली आहे. यावेळी आंदोलकांनी आम्ही आमच्या हिंदू, ख्रिश्चन, शीख बांधवांसोबत आहोत, तसंच अल्पसंख्याक मुलांना समा-, समान शिक्षण मिळालं पाहिजे असे फलक झळकवले. आयोजिका सीमा केरमानी यांनी सक्तीच्या धर्मांतराला आळा घालण्याची आणि प्रार्थना स्थळांना सुरक्षा द्यावी अशी मागणी केली आहे. दुसऱ्या महायुद्धात जपानवर मिळवलेल्या विजयाच्या ऐंशीव्या वर्धापन दिनानिमित्त चीनच्या बीजिंगमध्ये एक भव्य लष्करी परेड आयोजित करण्यात येणार आहे. या परेडसाठीचा पहिला सराव शनिवारी रात्री पार पडलाय. तियानमेन स्क्वेअरवर झालेल्या या सरावात सुमारे बावीस हजार सैनिक आणि नागरिक सहभागी झाले. चीनची सरकारी वाहिनी सीसीटीव्हीने याचं थेट प्रक्षेपणही केलं. ही परेड तीन सप्टेंबरला होणार असून यात चीनची अत्याधुनिक शस्त्र दाखवली जातील. यावेळी चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग भाषणही करतील. तर या परेडला रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्यासह इतर नेते हजेरी लावतील. लंडनमध्ये पॅलेस्टाईन ॲक्शन या बंदी घालण्यात आलेल्या गटाच्या समर्थनार्थ आंदोलन केल्याने शेकडो लोकांना अटक करण्यात आली आहे. जुलै महिन्यात ब्रिटिश संसदेने या गटावर बंदी घातली होती आणि त्याला पाठिंबा देणं कायदेशीररित्या गुन्हा ठरवण्यात आला. याच बंदीचा निषेध म्हणून आंदोलकांनी मी नरसंहाराला विरोध करतो, पॅलेस्टाईन ॲक्शनला पाठिंबा देतो असे फलक घेत पोलिसांना अटक करण्याचं आवाहन केलं. त्यानंतर पोलिसांनी चारशे सहासष्ट लोकांना अटक केली आहे. या प्रकारानंतर ब्रिटनमध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर बंधनं घालण्यात येत असल्याची टीका केली जाते. अमेरिकेच्या होनोलुलू बंदराजवळ शनिवारी एक पंच्याहत्तर फुटांचं प्रवासी जहाज किनाऱ्यावरील वाळूत अडकलं. होनोलुलू स्टेशन आणि ओशन सेफ्टीच्या कर्मचाऱ्यांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. समुद्राच्या भरती ओहोटीमुळे हे जहाज वाळूत रुतलं असण्याची शक्यता वर्तवण्यात आली. जहाजावरील प्रवाशांना सुरक्षित बाहेर काढण्याचं काम सुरू केलं. या घटनेत कोणतीही जीवितहानी किंवा मोठी दुखापत झाल्याचं वृत्त समोर आलेलं नाही. अधिकाऱ्यांनी जहाजावरील कर्मचाऱ्यांना तातडीनं मदत पुरवली. पुढील कार्यवाहीसाठी तटरक्षक दल आणि स्थानिक प्रशासनाचे अधिकारी घटनास्थळी पोहोचले. जहाजाला सुरक्षित बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करण्यात आले.
तुर्कस्तानच्या वायव्येकडील बालिकेसिर प्रांताला रविवारी सहा पूर्णांक एक रिश्टर स्केल तीव्रतेच्या भूकंपाचा धक्का बसलाय. या भूकंपाने सुमारे डझनभर इमारती कोसळल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे. भूकंपाचा केंद्रबिंदू सिदिर्गी या शहरात होता, पण त्याचे धक्के सुमारे दोनशे किलोमीटर दूर इस्तंबूल शहरातही जाणवले. सिंदिर्गी इथल्या एका कोसळलेल्या इमारतीच्या ढिगाऱ्याखालून पाच जणांना वाचवण्यात आले. आणखी एका व्यक्तीला बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत. जवळच्या गोलकुक गावात अनेक घरं आणि एका मशिदीचं मिनार कोसळलंय, अशी माहिती देखील सिंदिर्गीचे महापौर सेरकॉन साक यांनी दिली आहे. नेपाळच्या काठमांडूमध्ये L G B T Q plus समुदायाने वार्षिक प्राईड रॅलीचं आयोजन केलं. अमेरिकेकडून मिळणारा निधी थांबवल्यानंतरही ही रॅली उत्साहात पार पडली. ट्रम्प प्रशासनाने यू एस एड संस्था बंद केल्यामुळे नेपाळमधील अनेक मदत केंद्र बंद झाली आहेत. त्यानंतर हजारो लोक मदतीपासून वंचित आहेत. तरीही समुदायाने हार न मानता आपला आवाज उठवलाय. आम्ही आशा सोडलेली नाही, लवकरच दुसऱ्या ठिकाणाहून मदत मिळेल, अशी प्रतिक्रिया काहींनी दिली आहे. समलैंगिक विवाह कायदेशीर करणारा नेपाळ हा आशियातील पहिला देश आहे. नेपाळने L G B T Q plus हक्कांमध्ये मोठी प्रगतीही केली आहे. दक्षिण सुदानमध्ये मानसिक आरोग्य सेवा संकटात असल्याचं दिसतंय. संघर्षग्रस्त दक्षिण सुदानमध्ये मानसिक आरोग्य सेवांची नितांत गरज असतानाच या सेवा देणारी केंद्रे आता बंद होण्याच्या मार्गावर आहेत. पश्चिम इक्वेटोरिया राज्यातील मुंड्री इथल्या एक महत्त्वाचं केंद्र निधीअभावी लवकरच बंद होण्याची शक्यता आहे. दोन हजार बावीसमध्ये सुरू झालेलं हे केंद्र सुमारे वीस हजार नागरिकांना मानसिक आरोग्य सेवा पुरवत होतं. इटली आणि ग्रीसमधून मिळणारा निधी संपत आल्यामुळे या केंद्राचं भवितव्य आता धोक्यात आहे. देशात मानसिक आरोग्याविषयी सेवा जवळजवळ नसल्याने हे केंद्र अनेकांसाठी आशेचं किरण बनलं होतं. चीनमधील चोंगकिंग शहरातील लोका जॉय ॲनिमल थीम पार्कमध्ये चार पांडांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. किंग हुआ, किंग लू, I Lian आणि कियाओ युए या पांडांसाठी खास बर्फाच्या लाद्यांपासून केक तयार करण्यात आला. या केकमध्ये बांबूंची कोंब, ब्रोकोली, मका, काकडी अशा वीसहून जास्त फळभाज्यांचा समावेश होता. या पांडांनी त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी फळभाज्यांचा केक खाण्याचा मनमुराद आनंद लुटला. पांडांच्या वाढदिवसाच्या सेलिब्रेशनला अनेक पर्यटकांनी देखील उपस्थिती लावली आणि पांडांचा वाढदिवस साजरा केला. पाहूयात, हरमनोस रॉड्रिक्स रेस ट्रॅकवर कार प्रेमींनी ऐतिहासिक ग्रँड प्रिक्समध्ये मोठी गर्दी केली होती. या कार्यक्रमात तीनशेहून अधिक जुन्या आणि नव्या मॉडेल्सच्या गाड्यांचं प्रदर्शन करण्यात आलं. यामध्ये अनेक कार मालकांनी आपल्या गाड्या रेस ट्रॅकवर चालवल्या. हे ठिकाण चॅम्पियन्सचं आहे, इथे गाडी चालवण्याचा अनुभव खूप वेगळा असतो, असं मार्टिन टिनको यांनी या व्यावसायिकानं म्हटलंय.
पोर्तुगालमध्ये उष्णतेच्या तीव्र लाटेमुळे जंगलात मोठ्या प्रमाणात आगी लागल्या, त्यामुळे प्रशासन चिंतेत आहे. शनिवार रविवारपासून लागलेल्या मोठ्या आगींवर नियंत्रण मिळवण्यासाठी सुमारे दोन हजार अग्निशमन दलाचे अधिकारी काम करत आहेत. ट्रान्सकोसो भागातील आग सर्वात धोकादायक मानली जात असून तिथे अधिक मदत पाठवण्यात आली आहे. काही घरं आणि वृद्धाश्रम सुरक्षिततेसाठी रिकामी देखील करण्यात आली आहेत. या आगीमुळे काही भागातील तापमान त्रेचाळीस अंशापर्यंत गेलं होतं. अजूनही बऱ्याच भागातील तापमान चाळीस अंशांच्या वर आहे, त्यामुळे सतर्कता बाळगण्याचं आवाहन करण्यात आलंय. इटलीच्या दक्षिणेकडील व्हेसुवियस राष्ट्रीय उद्यानात वणवा पेटला. या आगीवर अग्निशमन दल अजूनही नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न करत आहे. शुक्रवारपासून सुरू असलेल्या या वणव्यामुळे उद्यानातील मोठ्या भागाला धोका निर्माण झालाय. उष्ण हवामान आणि सोसाट्याच्या वाऱ्यामुळे आगीचा फैलाव वेगानं वाढतोय. आग विझवण्यासाठी हेलिकॉप्टर आणि विमानांचा वापर केला जातोय. ही विमानं आगीच्या ठिकाणावर पाणी ओततायत. अग्निशमन दलाच्या गाड्या, स्वयंसेवक आणि लष्कराचे कर्मचारी देखील आग विझवण्यासाठी युद्धपातळीवर काम करतायत. अमेरिकेतील विस्कॉन्सिन राज्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे पूरस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे विस्कॉन्सिन स्टेट फेअरचा शेवटचा दिवस रद्द करण्यात आलाय. मध्य पश्चिम अमेरिकेतील सहा राज्यांमध्ये संततधार पाऊस सुरू आहे, त्यामुळे बचाव कार्य सुरू आहे. वीज पुरवठा खंडित होण्यासह वाहतूक कोलमडली आहे. विस्कॉन्सिनसह Kansas, Iowa, Nebraska, Missouri, Illinois या राज्यांसाठी पूरस्थितीचा इशारा हवामान विभागानं जारी केलाय. मिलवॉकी अग्निशमन दलाने सहाशेहून अधिक आपत्कालीन कॉलची नोंद देखील केली आहे. उत्तराखंडमध्ये मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. तर देहरादूनमध्ये तीन तासांच्या पावसामुळे शहर पाण्याखाली गेलंय. बिंदाल नदीने रौद्र रूप धारण केलंय. समुद्राला उधाण आल्यासारख्या लाटा नदीत उसळताना पाहायला मिळतात. तर बिंदाल नदीचं पाणी पुलापर्यंत पोहोचलंय. पूल पाण्याखाली जाण्याची शक्यता असल्याने धोका टाळण्यासाठी वाहतूक बंद करण्यात आली आहे. गेल्या काही दिवसांपासून उत्तराखंडमध्ये जोरदार पाऊस सुरू आहे. त्याचाच परिणाम वाहतुकीवर झालाय. अनेक गावांना देखील त्याचा फटका बसलाय. उत्तराखंडमध्ये देहरादूनमध्ये मुसळधार पावसामुळे जनजीवन पूर्णतः विस्कळीत झालंय. रिसप रिस्पना, सोंग, टोन्स आणि बिंदाल या नद्या धोक्याच्या पातळीवरून वाहत आहेत. नदीकाठच्या भागात पूरस्थिती निर्माण झाली असून वाल्मिकी बस्ती आणि नवी बस्ती इथल्या घरांमध्ये पूर्णतः पाणी शिरलंय. पाणी धोक्याच्या पातळीकडे गेल्याचं स्थानिकांचं म्हणणं आहे. अचानक आलेल्या पूर परिस्थितीमुळे नागरिकांना मोठ्या संकटाचा सामना करावा लागतोय. प्रशासनाने बचाव पथक तैनात केलं असून नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा दिलाय. तर नागरिकांना नदीकाठच्या भागापासून लांब राहण्याचं देखील आवाहन करण्यात आलंय. देहरादूनमधील मुसळधार पावसामुळे नद्या नाल्यांना पूर आलाय. मुसळधार पावसामुळे नदी नाले ओसंडून वाहत आहेत. पाण्याचा प्रवाह इतका वेगाने वाहतोय की काही जण पुरात वाहून गेली आहेत. पाण्याचा वेग इतका जास्त आहे की बैलांना वाचवणं देखील शक्य नव्हतं. जनावरं वाहून जातानाचा व्हिडिओ हा मोबाईल कॅमेऱ्यात कैद झालाय. वाढत्या पाण्यामुळे परिसरातील रहिवाशांमध्ये आता भीतीचं वातावरण पसरलंय. नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्याचं काम सुरू आहे. त्यानंतर आता सतर्कतेचा इशारा देखील देण्यात आलाय.
कर्नाटकच्या चिकोडीला रात्री उशिरा मुसळधार पावसाने झोडपून काढलंय. त्यामुळे अथणी तालुक्यातील यल्लमवाडी गावातील सुक्षेत्र यल्लम्मा देवीचं मंदिर बुडालंय. मुसळधार पावसामुळे ओढ्याला पूर आल्यामुळे पाणी मंदिरात शिरलं. मंदिरातील गाभारा सुद्धा पाण्याखाली गेलाय. श्रावण महिन्यामध्ये सीमा भागातील अनेक भक्त दर्शनासाठी याच मंदिरात येत असतात. या परिसरात गेल्या काही दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे, त्यामुळे दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांचे मोठे हाल झालेत. एअर इंडियाचं विमानाचं इमर्जन्सी लँडिंग करण्यात आलंय. एअर इंडियाचं विमान A one two four fifty फायचं तांत्रिक अडचणींमुळे इमर्जन्सी लँडिंग करण्यात आलंय. या विमानात काँग्रेस खासदार के सी वेणुगोपाल प्रवास करत होते अशी देखील माहिती समोर आली. तर इतर शंभर यात्रेकरूंचा देखील यात समावेश आहे. हे विमान तिरुवनंतपुरममधून दिल्लीला येत असल्याची माहिती समोर आली.